काका दुर्योधन, अभिमन्यूचा प्रणाम स्वीकार करा.
मंगलमय आशीर्वाद म्हणजे जीवनात उत्कर्षच होईल असा माझा आशीर्वाद आहे.
आशीर्वाद दिला, समाधान वाटलं. काय म्हणाला?
होय,
जीवनात माझा उत्कर्ष होईल असा आशीर्वाद दिला म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त काम माझं झालंच म्हणायला हरकत नाही.
गैरसमज तुझा होतोय.
कारण या काकानं,
अरे कुठलीच गोष्ट कुठलीच केवळ स्वानुभव, जीवनात अनुभव हे निर्माण करण्यासाठी जबाबदारी महत्वाची आहे. आणि जी जबाबदारी घेऊन ज्या अगत्य चक्रव्यूहात तू
तर मला सांगा, कुंती आजी तुमची कोण?
आमची काकी,
मग काकीचे पुत्र तुमचे कोण?
काकीचे पुत्र आम्हाला एक लक्षात ठेव, तर का ठेव, तर काकीचे पुत्र
कोण? कोण? माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. पुत्र तुमचे कोण? काकीचे पुत्र तुमचे कोण?
आम्हाला मान्य नाही. कारण कारण राजे पांडू हे असताना जर जन्माला आले असते मान्य केलं असतं.
काकीचे पुत्र तुमचे कोण?
जिथं आमचे काका मृत झाले तर नंतर संतती जन्माला आली, त्याच्या शिकारी मात्राचा संबंध आमचा नाही,
मग जिथं पंच पांडव कुंती मातेचेच पुत्र हे तुम्ही जर मान्य करता तर त्यांचा हस्तिनापुरावर अधिकार आहे हे तुम्हाला मान्य करावं लागेल.
केव्हाही नाही, मान्य केला जाणार नाही किंवा आता सुद्धा ते आम्ही मान्य करू शकत नाही. कारण ज्या मताशी आम्ही एकनिष्ठ आहोत, आमचे नातेवाईक आम्हाला कळताय, तुमच्या शिकारी मताचा संबंध नाही. आणि ज्या हक्कासाठी मागत आहात तो हक्क तर मी तरी देऊ शकत नाही.
तुमचे नातेवाईक तुम्हाला कळताय?
होय, हम्म.
थेट बोलून मोकळे झाला. नातेवाईक जर कळताय तर माझ्या द्रौपदी माता तुमची कोण हे सांगायला लाज तुम्हाला कशी वाटली?
लाज वाटली याला कारण आहे, कारण मी नातं जोपासलंच नाही.
कशी वाटली?
मी द्रौपदीला माझी कुणी मानलीच नाही, पांडवांना माझे कधी मानले नाही, याच्यानंतर मानणार नाही.
म्हणजे तुम्हाला नातीच कळत नाही म्हणून हा प्रश्न तुम्ही केलात म्हणायला हरकत नाही.
अरे पण काय संबंध मला सांग, ज्या अर्थी राजे पांडू नाही आणि संतती जन्माला येते याचा अर्थ काय तर तुम्ही समजून घ्या.
मग मला सांगा, कौरव जे जन्माला आले, कौरव कसे जन्माला आले?
मला ते पांडव कसे आले हे मी तुला सांगितलं, आईच्या उदरातून जन्माला आलो.
मग कौरव पांड कौरव जर आईच्या उदरातून जन्माला आले तर पांडव सुद्धा कुंती मातेच्या उदरातूनच जन्माला आले.
रक्त मग
म्हणजे तुम्ही सांगाल ते खरं मी मान्य करू काय?
मग मला सांग, ते रक्त ते बीज ते केवळ जन्माला आले ते पंडुराजांमुळे आले का?
मग हा प्रश्न जर तुझा होता आणि म्हणूनच या प्रश्नासाठी हे युद्ध जर तू आरंभलंस तर ज्यावेळी गोपाल कृष्ण शांतीदूत म्हणून तुमच्याकडे आला तेव्हा हा प्रश्न तिथंच स्पष्ट करून काय युद्ध थांबलं नाहीस?
आमचं देणं घेणं देव गोपाल कृष्णाशी काहीच नाही. तुला मोठा वाटतोय तू जा त्याच्या समवेत. तुम्ही तुमच्या उड्या साऱ्या गोपाल कृष्णाच्या जीवावर, याच्यानंतर सुद्धा त्याच्या जीवावर उड्या मारा.
आमच्या उड्या गोपाल कृष्णाच्या जीवावर मान्य करूया तुमच्या अकलेच्या तीव्रतेनुसार, पण तुमच्या उड्या तरी तुमच्या जीवावर कुठे आहेत? त्या शकुनी मामाच्या उड्यावर जीवावर आहेत ना?
कोणी सांगितलं तुला?
कोणी सांगितलं? मग आमच्या मग आमच्या उड्या गोपाल कृष्णाच्या जीवावर हे तुम्हाला कोणी सांगितलं?
मग मला सांग, आतापर्यंत जे केवळ जीवनात आचरणात आलेला ते कुणाच्यामुळं?
त्याच्याशी तुमचा काय संबंध?
मग तुझा काय संबंध? मला जे योग्य वाटतंय त्याप्रमाणे मी करणार आहे.
आम्ही आतापर्यंत जे आचरणात आणलं गोपाल कृष्णाच्या मान्यतेनुसार त्यांची अनुमती घेऊनच गोपाल कृष्णाच्या शब्दाला मान्यता दर्शवूनच ती कृती आम्ही आचरणात आणली. आणि म्हणूनच पंचपांडव एक आदर्श व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व म्हणून या जगाच्या निदर्शनास आले. पण तुम्ही नावानं सुयोधन दुर्योधन कसे झाला ते तुमचे तुम्ही बघा. आता तुमचे विचार तुमचे आचार शकुनी मामाच्या अकलेनं तुम्ही चालतायत म्हणून बिघडले की कसे काय हे मी तुम्हाला सांगू सांग सांगणं इच्छुक नाही. तुमचा काय तो विचार तुम्ही करा.
माझा विचार मी केलेला आहे, माझा विचार तू करूच नको, फक्त तुझाच विचार कर, तुझा विचार कर.
मी तुमचा विचार कुठं करतोय? मी
या चक्रव्यूहात तू प्रवेश केलाय, माग कसा जाणार आहे? तू माग जाऊ शकत नाही, इथं तुला मी ठार मारणार आहे नक्की आहे.
हे तुमचं झालं. पण जिथं चक्रव्यूहाच्या कड्या भेदत अभिमन्यू या चक्रव्यूहात आला ना, माझा उत्साह दुप्पट आहे. माझा माझ्या कर्तव्यावर माझ्या पराक्रमावर विश्वास आहे म्हणूनच आलो, नपेक्षा आलो नसतो. थेट बोलून गेला, तू तुझा विचार कर, माझा विचार करू नको. तुमचा जर मी विचार केला असता तर तुमच्या घातासाठी हाती शस्त्र घेऊन इथं आधी आलोच नसतो. आता दुसरी गोष्ट, मुद्दा सुरू कुठून झाला? मी तुम्हाला काय म्हटलं, नाती जर जपणारे तुम्ही तर माझी माता द्रौपदी हिचं नाव तुमची वहिनी म्हणून नातं जोडण्यास तुम्हाला लाज का वाटली ते सांगा.
मला गरजच नाही, माझी ती कुणी लागत नाही, माझं काही नातं तिच्याशी नाही. या मतावर मी ठाम आहे.
कुणीच लागत नाही.
माझी कोणी नाही, मी तिला मानत नाही, नाही तुम्हा पांडवांना मानत. फक्त माझे अधिकार मला परिपूर्ण करायचे.
हस्तिनापूरचा भावी युवराज, सध्याचा युवराज पुढचा राजा होणारा, नात्यांना मान्य.
हस्तिनापुराचा युवराज नाता या शब्दाची किंमत कवडीमोल करून ठेवतो. म्हणूनच मी आता थेट तुम्हाला सांगतोय, तुम्ही हस्तिनापुराच्या राजगादीवर राजा म्हणून बसण्यास सक्षम नाही.
अरे
नाता या शब्दाचा अर्थ आधी शिका आणि नंतर राज्याच्या हव्यासासाठी धावा.
तू किती जरी कोकलून सांगितलंस नातं नातं नातं, तरी मी माझ्या मतावर ठाम आहे. मला नातं तुमच्याशी जोडायचं नाही, कारण मी असू दे, दुष्ट बुद्धीचा असू दे, नीच असू दे, त्याच्याशी तुझं घेणं देणं नाही.
दुष्ट बुद्धीचा कहर केला.
मला जे करायचे ते मी करणार आहे.
काका, आतापर्यंतचा माझा सगळा अट्टाहास तुमच्या एका शब्दातच तुम्ही स्पष्ट केलात. आता मला कोकलायची खरंच गरज नाही, कारण मी पहिल्यापासूनच स्पष्ट करून देऊ इच्छित होतो कौरव नीचच आहेत.
आणि कोकलू नकोस.
आता तुमच्या तोंडानं सांगितलं मी विजयी.
मी तोंडानं म्हटलं नाही, काहीतरी बोल नकोस. तूच म्हणालास, तूच म्हणालास अधर्माची कास धरली. जे तुला वाटतंय त्याप्रमाणे तू कर, माझ्या बुद्धीला पटेल त्याप्रमाणे मी करणार आहे. मी तुझ्या सांगण्यानं किंबहुना तू मला प्रबोधन केलंस म्हणून माझ्यात काही बदल होईल अशातला जर का प्रकार समजत असशील तर तो तुझा गैरसमज आहे.
काका,
माझ्याशी तू बोलूच नकोस. तुझं काही जे काही सांगायचंय ते सांग, न पेक्षा परून मोकळा जा.
फक्त येताना विनोदाचे किस्से घेऊन आलात म्हणजे आपले अधिकार सिद्ध होत नाही.
हम्म
त्यासाठी काहीतरी मूळही घेऊन यावं लागतं.
वा.
आल्यापासून मूळ एकही तुम्ही स्पष्ट करत नाही.
हम्म
विनोदावर विनोद करून जर माझ्या मतात परिवर्तन होईल असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो गैरसमज तुमचा आहे.
अरे बोलावं कुणासमोर?
पहिली गोष्ट लक्षात घ्या, मी तुम्हाला समजून सांगण्यासाठी इथं उभाच राहिलो नाही, कारण तुम्हाला जो समजावून सांगण्यासाठी जाईल तो आधी मूर्ख.
हम्म
कारण जिथं गोपाल कृष्णांच्या शब्दाला जो मान्य मान्यता दर्शवत नाही, सुईच्या अग्रभागावर राहणारी भूमी सुद्धा पांडवांना मी देणार नाही हे शब्द तुमच्या मुखातून बाहेर पडले.
वा वा वा. हम्म हम्म
ज्याच्या जे अधिकाराचं आहे त्या त्याला द्यावं हे तुम्हाला जर अक्कल नाही तर तुम्हाला समजुतीचं पाणी प्राशन करणारा मूर्ख. म्हणून मी तुम्हाला समज समजावायला गेलो नाही, फक्त नातं म्हणजे काय तेवढंच विचारलं.
ठीक आहे, तू माझी अक्कल माझी अक्कल तू सांगतोयस. आता तूच म्हणतोयस देव गोपाल कृष्णाची आज्ञा झिडकारून या सुयोधनानं लावली. हा, मग मला एक सांग, तू मगापासून जे काही कर्तव्य परिपूर्ण करतोय, पांडित्य सांगतोय, हा शतमूर्खपणा तुला आता कसा सुचला?
शतमूर्खपणा
याच्या अगोदर तुला का कळलं नाही?
काय मूर्खपणा
कारण ज्यानं श्रीकृष्णाचा शब्द मानला नाही तिथं माझं तरी कसं ऐकणार आहे? हे तुला का कळलं नाही?
काका?
का का नको?
मी तुम्हा मी प्रथमताच म्हणालो, तुम्ही तुमची मर्यादा सोडून तुम्हाला जिथं जायचंय तिथं भरकटत चला, मी माझी मर्यादा सोडणार नाही.
हम्म हे सांगण्याची गरज नाही, मर्यादा प्रत्येकाची प्रत्येकाला कळते.
मी मी
तू सांगितलं म्हणून तू तुझी मर्यादा शिल्लक राहील अशातला भाग नाही.
काका, संस्कार संपन्नतेचं जीवन मी जगतोय.
काय वा.
माझ्या वडिलांनी माझ्यावर जे संस्कार केलेत ना, ते माझ्याकडून माझ्या वडिलांच्या प्रतिमेला आणि माझ्या प्रतिमेला गालबोट लागणार नाही याची दक्षता घेऊनच मी रणांगणात वैऱ्यासमोर जरी उभा राहिलो तरी तसा वागेन.
हम्म मग मगापासनं संस
आणि म्हणूनच काका तो काका, नातं ज्याला कळतं तो नातं जपणार, आता नातं ज्याला कळत नाही ते तो पायदळी तुडवणार.
मगापासनं तू सांगतोय संस्कार झाले संस्कार झाले, मग मगा आल्यापासनं तू किती वेळा अक्कल माझी सांगितलीस?
काका, तुमची अक्कल मी पुष्कळ वेळा सांगितली, पण मी जेवढ्या वेळा मी ऐका मी काय म्हणालो, मी जे बोलतो ते पटवून देतो.
हम्म हे हे असेच संस्कार. हम्म
तुमची अक्कल काय आहे हे पुष्कळ वेळा मी सांगितलं, खरं ते खरं सांगितलं ते सांगितलं, पण तुमची अक्कल स्पष्ट करण्यासाठीच मी उभा राहिलो.
हम्म
कारण हस्तिनापूरचे राजे होण्यास तुम्ही सक्षम नाहीत हे माझं विधान मला सिद्ध करून दाखवायचं होतं.
हम्म
पण त्याआधी तुम्हीच म्हणालात मी निर्लज्ज आहे, त्यामुळे मला स्पष्ट करण्याची गरजच पडली नाही.
मी
तुमची लायकी तुम्हीच उतरवून ठेवला.
मी निर्लज्ज तुम्ही म्हणा किंवा नीच म्हणा, याच्याशी मला देणं घेणं नाही.
आम्ही नाही, तुम्हीच म्हणालात. हा, मी काकाच म्हणालो तुम्हाला.
म्हणालो तुला काय म्हणायचंय ते म्हण, मला फरक पडणार नाही.
कशाचाच कसा हो तुम्हाला फरक पडत नाही?
नाही नाही कारण आहे त्याला.
आणि फरक जर तुम्हाला पडत नाही तर राजा म्हणून धावण्याचा फक्त तुम्हाला फरक पडतो.
हो ते राजा झाल्यानंतर पाहिजे मी.
काय बोलता, त्याचा तुम्हाला आनंद होतोय हो, पण हस्तिनापूरची प्रजा फक्त तात्पुरतीच हसते आहे.
नाही नाही
पुढे हा राजा काय करेल, हा राजा पुढे जर राजा झाला तर आमचं काय करेल ही भीती त्यांच्या मनात आहे. विनोदाचे फक्त किस्से जे सांगतात ते विनोदाचे आहेत, म्हणूनच हा सगळा गोंधळ.
आणि मला सांग, तुम्ही तरी त्या योग्यतेचे किती आहात?
किती आहात?
अरे आम्हाला आदर नाही, आम्ही त्या योग्यतेचे नाही. मग समजा पांडवांचा विजय जर झाला तर धर्मदादांना राज्याभिषेक होईल?
अगदी
अरे जुगारी तो, अरे जुगारी तो जो जुगार खेळतो तो हस्तिनापूर मिळाल्यानंतर बायको जर लावू शकतो तर हस्तिनापूर सुद्धा लावू शकतो.
बोला, मला सांगा, या विश्वात जेवढे राजा झाले त्या राजांपैकी आमचे काका धर्म हे एकटेच जुगारी आहेत का?
हम्म ते तू शोध, तुझं आहे ते मी सांगितलं, इतरांशी देणं घेणं नाही. तुझं तुझं ज्यांच्याशी देणं घेणं, तू आता आमचं म्हणालास तुम्ही राजा होण्यास पात्र नाही, तुम्ही तरी योग्यतेचे काय आहात?
इतरांशी कसं देणं घेणं नाही? तुमचं? मी तेच म्हणतोय, जरूर आहोत, कारण माणुसकी काय आहे हे आम्हा पांडवांना कळतंय म्हटलं.
होय होय, माणूस की तुमच्याकडे
स्पष्ट करून देणार, काहीतरी बोलणार नाही, स्पष्ट करून देणार आणि पुढे जाणार.
बोलत राहा. हम्म काय
मला सांगा, ज्यावेळी पांडव अज्ञातवासात होते त्यावेळी तुम्ही काय केला? आता मागचं थोडं सांगतोच तुम्हाला, ऐका.
नाही बोलत थोडस.
पांडव ज्यावेळी अज्ञातवासात होते त्यावेळी तुम्ही समस्त कौरव पांडवांच्या नाशासाठी सारं सैन्य तुम्ही खऱ्या अर्थानं गोळा केला आणि पांडवांच्या नाशासाठी गेला. वाटेत तुम्हाला काय दिसलं? द्वैतवनातील एका सरोवरात गंधर्व पत्नी जलक्रीडा करत होत्या. त्या गंधर्व पत्नीवर तुम्ही भाळलात. गोष्ट मान्य तुम्हाला? गोष्ट मान्य का?
मी गोष्टी ऐकायला आलेलोच नाही. तुझं स्पष्टीकरण पूर्ण कर, त्यानंतर मी बोलेन.
सुयोधन काका, गंधर्व पत्नीवर तुम्ही भाळलात. गंधर्व पत्नीवर तुम्ही भाळता क्षणी त्यांच्याकडं व्यभिचारी नजरेनंही पाहिला काय?
मन्यू, अरे तो माणूस म्हणून जन्माला आलाय, ते सौंदर्य मिळाल्यानंतर नक्कीच भाळणार आहे आणि ते गुण माझ्यात आहेत. त्यामुळे तू असं समजू नकोस. मी मान्य करतोय, जे गुण माझ्यात आहेत ते तू बोलायला लाग.
म्हणूनच मी सांगतोय तुम्ही हस्तिनापूरचे राजे होण्यास सक्षम नाही, तेवढं फक्त मान्य करा.
अरे पण काय, तुम्ही सुद्धा विवाह केला, तुझ्या पूर्वजांनी विवाह केले, एक आणि दोन केले.
मी पुढचं काही सांगत नाही. पण असे तुमच्यासारखे गुण उधळले
नाही नाही नाही, तुम्ही म्हणजे सभ्य, तुम्ही म्हणजे सज्जन,
हो. सभ्य, सभ्य पांडव म्हणजे सभ्य.
हे विसर.
असा एक तरी प्रसंग सांग ज्या प्रसंगात पांडवांनी व्यभिचार केला, पण कौरवांनी व्यभिचार केल्याच्या प्रसंगाचा पाढा जर वाचला ना, मी सोळा वर्षाचा पोर जरी असलो तरी उघडा करून पाठवेन तुम्हाला.
मग नाही नाही, तू उघडं करशील. अरे मला उघडं करण्यापेक्षा तुला आता मी उघडं करतोय.
उघडा मी तुम्हाला केलेलाच आहे तुमच्यावरील कवच कुंडल.
मला सांग, मला सांग, ज्यावेळी पंडुराजे गेले त्यानंतर पांडव त्या वनात होते, त्यांनी त्यांना या हस्तिनापुरात आणलं कुणी?
पांडवांना हस्तिनापुरात आणलं विदुर काका, पितामह भीष्म, द्रोणाचार्य, ज्येष्ठ व्यक्तींनी. आता त्यात तुम्ही होता हे मान्य करतोय, पण तुमच्यात आस्था नव्हती आणण्याची.
आता तू हे मान्य कर, तू हे समजू नकोस, कारण माझ्या पितृदेवतेनं सुद्धा पुढाकार घेतला आणि म्हणूनच पांडव या हस्तिनापुरात आले.
पुढाकार घेतला, पण त्याच तुमच्या पितृदेवतेनं आपल्या पुत्रांपेक्षा पांडव सवाई ठरतायत हे जेव्हा जाणीलं तेव्हा लाक्षागृहाची निर्मिती करून पांडवांना जाळण्याचा प्रयत्न केला.
अरे लाज वाटायला हवी होती तुम्हाला.
हे मी कसं विसरू?
आम्ही लाक्षागृहाची निर्मिती केली.
होय ना?
आता तूच म्हणाला संस्कार. अरे संस्कार हे प्रत्येकाला लहानपणी करायचे असतात. लहानपणी झालेले आघात माणूस जीवनात कधीच विसरत नसतो. मग तुझ्या भीमसेन काकानी आम्हाला वृक्ष हलवून एका फळाप्रमाणे नदीत ज्यावेळी टाकलं तो वृक्ष आलो, मग त्यावेळी त्यानं आमच्या किंवा काळजावर घातलेले घाव अजूनही बोचतायत आणि म्हणूनच त्यावेळेचा राग अजूनही माझ्या मनात आहे आणि म्हणून आम्ही अशा तऱ्हेनं वागतोय, याच्यानंतर सुद्धा वागणार.
म्हणजे
त्यामुळे लाक्षागृह म्हणू नको.
थोडक्यात
लाक्षागृहाची निर्मिती करण्यापूर्वी तुझ्या भीमसेन काकाने आम्हाला मारलं.
म्हणजे थोडक्यात बालपणापासूनच कौरवांपेक्षा पांडव खऱ्या अर्थानं पराक्रमात सरस आहेत आणि म्हणूनच कौरवांपेक्षा पांडव हस्तिनापूर सांभाळण्यास सक्षम आहे. तेव्हा तुम्ही पुढे पुढे धावूच नका.
तुम्ही सरस आहात हे शोधू नकोस, जगाला काहीतरी सांगू नको. मला एक सांग, मग त्यावेळी जर का बंधुप्रेम त्यांच्या मनात होत तर मग ते का प्रेमाने वागले नाही?
काय बंधुप्रेम त्यांच्या मनात
म्हणजे तुम्ही कराल तो धर्म, कौरव करतील तो धर्म.
अधर्म सिद्ध करून दाखवतोय ऐका.
अरे काय धर्म? तू काय सिद्ध करणार आहेस?
मग आतापर्यंत तुम्ही काय सिद्ध करून दाखवला?
तू काहीच करू शकत नाहीस.
सुयोधन काका, पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय,
काय पुन्हा सांग, नाही तर हजार वेळा सांग, माझ्यात बदल होणार नाही.
तेच म्हणतोय तुम्ही सुधारणार नाही.
मग सुधारणार जर नाही तर मूर्खपणा का करतोय बोलू?
मग हे सुद्धा तुम्ही मान्य करता, मी काय बोलतो ते तुम्हाला कळत नाही, पण सांगतोय का हे वास्तविक सोळा वर्षाच्या पोरानं तुम्हाला सांगू नये, पण सोळा वर्षाचा पोर समजूतदार पद्धतीने आपलं संभाषण करतोय, तर हा काका काय बोलतोय त्याचा नेमच लागत नाही.
हम्म. अरे याला सुद्धा कारण आहे. कारण पांडवांना आम्ही आमचे दुश्मनच मानिले, याच्यानंतर सुद्धा मानणार आणि जसं जसं जमेल तसं तसं एका एकाला मारणार.
हा, पांडवांना तुम्ही दुश्मन माना, पांडवांशी सौख्यत्व साधा असं मी सांगितलेलं नाही.
गरजच नाही.
मी फक्त काय म्हणालो, मुळापासूनच कौरव धर्माचे आणि पांडव धर्माचे, कारण नातं या शब्दाचा अर्थ ज्यांना समजत नाही ते राजा होण्यास सक्षम नाही.
मग आम्हाला वृक्षावरून टाकलं, आम्हाला वृक्षावरून टाकलं, हा धर्म कुठला?
होता स्पष्ट करून सांगेल ऐका, माझं वक्तव्य पूर्ण झाल्याशिवाय आता बोलू नका. ऐका सुयोधन काका, आमचे काका भीमसेन, ज्यावेळी तुम्ही खेळ खेळत होता बालपणी, त्यावेळी तुम्ही कौरव वृक्षावर वगैरे चढत होता, त्यावेळी आमचे काका भीमसेन वृक्ष गदा गदा हलवत होते आपल्या शक्ती सामर्थ्यानं, आणि झाडावरचं फळ जसं खाली पडावं तसे तुमचे एक एक बंधू खाली पडत होते. ते का पडत होते याला कारण आहे, कारण त्यांनाही ज्ञात होतं आपल्यापेक्षा सवाई वीर तो वृक्ष हलवतोय, त्याचे पराक्रम त्यांना ज्ञात होते. आता ऐका मी काय बोलतोय ते ऐका. सुयोधन काका, जर आमचे काका वृक्ष हलवून तुम्हाला त्रास देत होते म्हणून ते काका जर अधर्मानं वागत होते असं जर तुम्ही म्हणता, तर त्याच बालवयातच त्याच भीमसेन काकांना लाडवातून विष घातला, तो कसा काय धर्म तुमचा?
मारायला
मारायला ना? मग तुम्ही जर त्यांना मारायला केलं तर माझे काका भीमसेन यांनी तुम्हाला मारायला वृक्ष हलवला, कुठं चुकला?
चुकलं आमचं.
होय ना?
होय आहे कसं ते संपला नाही, चालू राहणार आहे.
बस संपला विषय.
तुझं बोलणं झालं, तुझं बोलणं झालं की संपले.
बोला बोला, जिथपर्यंत तुमची बुद्धिमत्ता आहे तिथपर्यंत बोला, कसाच मागे जाणार नाही.
ए आई, आई याला
बोलताना तत्वातच बोला,
याला सुद्धा कारण आहे. कारण ज्या पांडवांनी ज्या पांडवांना या हस्तिनापुरात आणलं, जिथं ही संतती आम्हाला मान्यच नाही आणि हा द्वेष आमच्या मनात असल्या कारणानं आता ज्येष्ठांना प्रतिकार करण्यापेक्षा युक्तिवाद करून यांना संपवावं. कारण जर ते पंडुराजांचे असते तर आम्ही मान्य केलं असतं. ही संतती आम्हाला मान्य नाही आणि म्हणून हे आम्ही केलं.
झालं.
अठरा दिवस रावानी.
सुयोधन काका, संतती मान्य नाही, संतती मान्य नाही, एकच मुद्दा तुम्ही पुन्हा पुन्हा मला सांगताय, पण पांडवांचा अधिकार हस्तिनापुरावर आहे हे तुम्हाला मान्य करावंच लागेल.
केव्हाच करणार नाही.
तो तुमच्या मनाचा प्रश्न झाला, पण पांडवांचा अधिकार हस्तिनापुरावर आहे. आता तो जर तुम्ही मान्य करत नाहीत म्हणूनच हे युद्ध कायम सतेज राहीलच म्हटलं. पांडव आतापर्यंत लढत होते ते तुमच्यावर श्रेष्ठत्व गाजविण्यासाठी नाही, पांडव लढत होते आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी. आता कौरव कशाला लढतायत त्यांच्याबरोबर ते तुमचं तुम्हाला माहित.
ए, हक्काचे आम्ही आहोत. जिथं आम्ही संतती मान्यच केली नाही, राजा पंडित पंडू यांची जर संतती असते तर आम्ही खुशाल राज्य दिलं असतं.
मग आता मला सांगा,
तुम्हाला तुम्ही आम्हाला मान्य नाही, हे त्रिवार सत्य.
मग आता मला सांगा, पांडव ही हस्तिनापुराची संतती नाही हे फक्त कौरवांनीच मान्य केलं, पण कुरुकुळाचा मुख्य पुरुष म्हणजे भीष्माचार्य यांनी जर अमान्य केलं असतं तर मी हे मान्य केलं असतं. त्यांनी मान्य केली, अर्थात तुम्हाला मान्य करावीच लागेल.
ते कदाचित तुमचे हितचिंतक असतील.
मग तुमच्या बाजूला का लढताय?
याला कारण याला कारण आहे, याला सुद्धा कारण आहे.
कोणाच्या हितचिंतक, कोणाच्याही पक्षात सोडू नका. हा, कारण स्पष्ट करा.
आमच्या खाल्ल्या अन्नाला ते जागतय आणि त्यांनी जर का पराक्रम केले असते तर तुम्ही पांडव मेला असता.
हा,
पण ते तुमच्या बाजूने मनानं होते म्हणून आतापर्यंत पांडव मेले नाही.
हे तुम्हाला त्यांनी कधी सांगितलं होतं?
त्यांनी सांगायची गरज नाही, परिस्थिती दिसते.
म्हणजे तुमच्या मनाला वाटेल ते तुम्ही ठरवून मोकळे होता.
सरळ आहे.
सरळ कसं आहे?
काय काय चुकीचं आहे? तुला तुला वाटेल त्याप्रमाणे तू करतोय, आम्हाला वाटणार त्याप्रमाणे आम्ही करणार.
सुयोधन काका, बोल बराच वेळ तुमच्याशी मी बोलतोय, पण बोलण्याला अर्थ आता शून्यच आहे असं मला वाटू लागलंय.
आता तुला अर्थ शून्य.
कारण कारण तुमच्यावर किती मी ज्ञानामृत पाजलं, मी मी सोळा वर्षाचं पोर असून मी
मी प्रथम मी प्रथमच म्हणालो यात तुझा काही उपयोग होणार नाही. मी कसा आहे तसाच राहणार आहे, त्यामुळे तू मला काही सांगूच नको.
आणि म्हणूनच आणि म्हणूनच मी म्हटलं तुम्ही जसे आहात तसेच जर राहणार तर तुम्ही हस्तिनापुराचे राजे होण्यास योग्य नाही.
काय ते तू ठरवूच नकोस, ते तू ठरवू नकोस. ज्या कामासाठी आलोस ते काम पूर्ण कर आणि जा,
तेच काम मी करतोय, काम अर्धवट टाकून मी जाणार नाही, पण तुम्ही मात्र काम पूर्ण करूनच चला.
आणि जाऊही नकोस. नाही, मी करणारच आहे.
हा होय ना? मग ऐका, निर्भीड छातीनं अभिमन्यूनं या चक्रव्यूहात उडी ठोकलेली आहे. जातीवंत सिंहाचा छावा आहे मी, जातीवंताचा नूर आहे मी. तेव्हा तुमच्या देहाची चिरफाड करून माझे पराक्रम तुम्हाला सिद्ध करून दाखवेन आणि चक्रव्यूहाचा भेद करून मी सुखरूप मागे जाईन.
सांगायची गरज. मग कोणत्या तऱ्हेने तुझ्या पराक्रम दाखवतोय हे मला सुद्धा प्रत्यक्षानं पाहायचंय.
मग प्रत्यक्षाला प्रमाण कशाला? जैसा तू मजसी वैसा मी तुझसी.
मग स्वीकारलं तुझं आव्हान.
होऊ द्या तुमच्या माझ्या बलाबलाची तुलना.
भूमीवरी कोण आहे ऐसा, भूमीवरी कोण आहे ऐसा, गांजू सके हरीच्या दासा, गांजू सके हरीच्या दासा. भूमीवरी कोण आहे ऐसा, गांजू सके हरीच्या दासा. आहा मुके नाचा हो कीर्तनी, मुके नाचा हो कीर्तनी, जय जयकारे करजावाणी, जय जयकारे जय जयकारे जय जयकारे करजावाणी. भूमीवरी कोण आहे ऐसा, गांजू सके हरीच्या दासा. आहा.